मोठी बातमी समोर येत आहे. जेवणाच्या उद्देशानं आलेल्या तरुणांच्या टोळक्यानं निघोज वडगाव रस्त्यावर असलेल्या गणेश भूकन व प्रवीण भूकन यांच्या मालकीच्या रविवार जत्रा या हॉटेलमधील प्रवीण भूकन याच्यावर प्राणघातक हल्ला केला. यामध्ये प्रवीण भूकन हे गंभीर जखमी झाले असून त्यांना रात्री 2 वाजता नगर येथील खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल केले असून भूकन यांनी रात्री निघोज पोलिसांना संपर्क केला, मात्र पोलिसांनी याची दखल न घेता टाळाटाळ केली आहे. हा हल्ला चोरीच्या उद्देशाने झाला की आम्हाला महिन्याकाठी हप्ता दे या उद्देशाने झाला याची सध्या निघोज परिसरात चर्चा सुरू असून हल्लेखोर निघोज व परिसरातील असून भूकन हे सध्या नगर येथील खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असून अतिदक्षता विभागात बेशुद्ध अवस्थेत असल्याची माहिती उपलब्ध झाली आहे. ते शुद्धीवर आल्यावर पोलिसांना काय जबाब देतात यावर बरेच काही अवलंबून आहे. गेली काही दिवसात निघोज आणि परिसरात गुन्हेगारी वाढत असून गुन्हेगारीला राजकीय आश्रय आहे की काय यावर निघोज परिसरात चर्चा सुरू आहे.